CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुलतानपूर येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेत नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत, साहित्य वाटप व शिक्षण रॅली. जिल्हा परिषद उर्दू शाळा सुलतानपूर येथे नवागत विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शेख अख्तर भाई, उपाध्यक्ष गफ्फार शहा भाई, शिक्षक तज्ज्ञ जमीर साहब पत्रकार, शेख राजिक भाई, शेख आमिर भाई, वसीम भाई पत्रकार, सय्यद इम्रान, असलम भाई, अझहर भाई, जिया उल्लाह भाई, अबू तालिब पठाण, शमीम भाई, मोहसिन भाई, शेख लालमिया मुल्लाजी व ग्रामपंचायत सदस्य व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचे व बुटांचे वाटप करण्यात आले. शाळेच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. मुख्याध्यापक आसिफ सर व शिक्षक गयास sir, Kaleem sir, Rahim Shah sir, Nihal Khan sir, Nizam sir, Ilahi Noor sir, Abel sir, Kaneez Fatema बाजी, आसमा बाजी यांनी कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजन केले होते. या वर्षापासून शाळेत केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या CBSE अभ्यासक्रम लागू करण्यात आला असून पालक व विद्यार्थ्यांकडून याला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. परिसरातील अनेक पालकांनी आपल्या मुलांचे प्रवेश या शाळेत घेतले आहेत. कार्यक्रमानंतर गावातून रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान विद्यार्थ्यांनी "CBSE शिकणार, उज्ज्वल भविष्य घडवणार, शाळा माझी, अभिमान माझा, CBSE मध्ये शिकूया, भविष्य आपले उंचावूया, CBSE शाळा प्रत्येक विद्यार्थ्यांचा आत्मविश्वासाचा पाया आणि आज घेतला प्रवेश, उद्या घडेल इतिहास असे जोशपूर्ण नारे दिले. दर्जेदार शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या या आव्हानाला गावकऱ्यांकडून उत्तम प्रतिसाद लाभला. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.